आपण पहिल्या टप्प्यामध्ये जे विदर्भात मतदान होतंय त्यातल्या भंडारा-गोंदिया लोकसभा मतदारसंघ आहे जो तो कव्हर करतोय. आता आपण गडचिरोलीच्या दिशेने जाणार आहोत. त्याच्या आधी भंडारा गोंदियामधलं हे एक गाव आहे, पालांदूर त्याचं नाव आहे. तर त्या गावामध्ये आपण आलेलो आहोत. तर इथल्या लोकांना लोकसभेच्या निवडणुकीविषयी काय वाटतं, तसंच मोदी, राहुल गांधी या सगळ्यांविषयी काय वाटतं, एकंदर आपण आढावा इथं घेणार आहोत. तर आपण इथल्या काही लोकांशी बोलूया. एक मिनटं, हे काहीतरी करवंदासारखं दिसतं ते आधी. हे काय आहे? आयु, एक मिनटं, एक मिनटं. हां, किती रुपयाला आहे? दे दे, एक दे आधी थोडंसं. मस्त आहे. बस बस <laughs> बस बस. हे घ्या. चला तर आपण खात खात इथल्या लोकांशी बोलूया. इथं मंडळी बसलेली आहेत सगळी. आपण सुरुवात करूया, तिथून सुरुवात करूयात आपण. काय काय वाटतं, काय सांगाल काका, आता लोकसभेची निवडणूक आहे 2 ते 3 दिवसांमध्ये, तर भंडारा गोंदियामध्ये कसं काय, कसं वातावरण आहे सगळं?
सगळं वातावरण तर आता सध्या
ती खुर्ची घ्या हो.
सध्या वातावरण तर आता 2-3 पक्षांचं वातावरण चालू आहे. काँग्रेस, BJP आणि बसपा.
हां,
बसपाच्या आणि तिन्ही उमेदवार आता रेसमध्ये दिसत आहेत आणि त्यांचे स्थायिक मुद्दे नाही आहे त्यांचे कोणतेच.
बर.
हे सगळे दिल्लीचे मुद्दे इकडे मांडून सारे काम करत आहेत.
दिल्लीचे मुद्दे म्हणजे?
दिल्लीचे मुद्देमध्ये काय म्हणजे जसं काँग्रेस आता आम्हाला सांगत आहे की बा घटना बदलवत आहेत आणि मोदीजींचे जे आहेत उमेदवार ते सांगत आहेत की बा 400 पार करणे आहेत, आम्हाला 400 पार करून सारे आम्हाला संसदेत बसणे आहे. हे असेच असे मुद्दे त्यांचे चालत आहेत. इकडे स्थायिक मुद्दे काही आहेत नाही आणि आम्ही बसपाकडून आहोत.
बरं, बसपाचे म्हणजे ते भाजपमध्ये बंडखोरी केलेले.
बंडखोरी म्हणता येत नाही, कारण का प्रत्येक याच्यामध्ये बंडखोरी होतच आहे. कारण काँग्रेसमधूनही आलेले BJPमध्ये आले आहेत लोक आणि BJPमधूनही काँग्रेसमध्ये गेले आहेत आणि त्यांनी आपापले आपले आपले पोडी पोडी शिजवलीच आहे. आता यांनी बी यांना तिकीट नाही मिळाली तर हे कुठं ना कुठे येणारच, कारण की ते राजकीय नेते असल्यामुळे कुठं नाही कुठे कोणती नाही कोणत्या राजकीय पक्षामध्ये ते घेणारच आहेत. त्याच्यामुळे बंडखोर म्हणता येत नाही. सगळे बरोबर आपल्या आपल्या याच्यामध्ये आहेत. कोणाला असं वाटत नाही की तो निवडून आला पाहिजे बा, हां मी लोकांची सेवा केलो का नाही पाहिजे, असे सगळ्यांचे असे मत राहतात.
आता ह्या भागामध्ये येत असताना, या रोडवरनं तुमच्या गावाच्या आसपास येत असताना बऱ्याच तांदळाच्या फॅक्टरीज दिसल्या, राईस मिल्स, आणि लोकांशी बोलताना असं कळलं की इथलं जे प्रमुख पीक आहे ते तांदूळ आहे. तर कसं म्हणजे त्यातनं खरंच चांगल्या पद्धतीनं उत्पादन मिळतं, रोजगार निर्मिती होते, या फॅक्टरीची काय अवस्था आहे?
फॅक्टरीची काही निर्माण रोजगारांना रोजगार तर मिळत नाही. जे काही ज्या स्थायिक आहेत आणि लोकांच्या मालकीचे आहेत काहीपर्यंत चालतात आणि मग काही काही दिवसांना ते बंदही होतात मिल वगैरे. कारण बरेच असे मिलं बंद आहेत आणि रोजगार म्हणजे काही असे रोजगार उपलब्ध नाही आहेत भंडाऱ्यात, असे पाहिजे तेवढा रोजगार नाही आहे आता रोजगार उपलब्ध. आणि रोजगार उपलब्धाचे असे मुद्दे बी नाही आहेत इकडे यांच्याकडे काहीच. आणि स्थायिक आहेत, काही दिवस चालतात, काही दिवस आहेत, काही थोडेसे काही असे मिलं आहेत का जे काही लोकांचे असे मिलं आहेत का त्या मिलामध्ये खाजगीचे मिलामध्ये असेच आपलाच राशनचा माल तिकडे जाते ना, तोच राशनचा माल रिटर्न वगैरे येत असते, येत असते.
खाजगीचे?
बस एवढंच आहे, एवढं ते दुसरं काय नाही. उद्योगधंदे तर आहेतच नाही. बेल प्रकल्प आहे, बेल प्रकल्प किती 5-5 वर्ष झाले, 5-10 वर्ष झाले, 5-10 वर्ष झाले. काही लोक म्हणतात की या भेल प्रकारामध्ये दलालकी झाली आहे, दलालकी झाली आहे, 7 लाखांनी घेतली आणि 15 15 15 16 16 लाखांनी भेटली. म्हणजे आज शेतकऱ्यांचं मरण आहे ना, शेतकऱ्याचं किती मरण झालं आहे. शेतकऱ्याकडून 7 लाखांना तुम्ही घेत्या आणि लोकांना तुम्ही त्याच एखाद्या फॅक्टरीवाल्यांना किंवा मोठ्या उद्योगवाल्यांना तुम्ही 15 लाख रुपये मिळता, तर कसले नेते म्हणायचे यांना?
तर या काकांचं असं म्हणणं आहे की जे स्थानिक मुद्दे आहेत ते महत्त्वाचे आहेत. आणखी काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी पण बोलूया. काय ठीक आहे, ह्यांच्याशी बोलूयात. काय सांगाल, काय वाटतं भंडारा गोंदियामध्ये सध्या काय चालू आहे लोकसभेत?
आज या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातले तरुण वर्ग जे आमचे मुलं मुली आहेत, ज्या मोदी सरकारने 2014च्या वर्षामध्ये की आमची सरकार आल्यावर आम्ही वर्षाला 2 कोटी तरुण वर्गाला नोकऱ्या देऊ, 14-19 आणि 19-24 असं निघून गेले. पण तेवढा आता तरुण वर्गामध्ये असा रोष निर्माण झाला आहे की या मोदी सरकारमुळे त्रासले आहेत आणि हा तरुण वर्ग आपल्या 19 तारखेला मतदानावर जाऊन आपला रोष व्यक्त करेल हे निश्चित.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की रोजगार निर्मिती झालेली नाहीये?
नाही नाही नाही, सर्व आश्वासन दिलं पण त्याचं पूर्तता नाही केलं या सरकारनं.
आणि हां,
त्याच्यामुळे बहुत शेतकरी असो आणि मोदी सरकारनं असं म्हटले आहे की 2022पर्यंत सर्व शेतकऱ्याच्या आपण उत्पन्नाचं दान दुप्पट करू, तसं काही झालं नाही. वर्षाला तो 85 रुपये एका क्विंटलवर वाढ होतो आणि याच्यात कुठे काही दान दुप्पट करण्यासारखं आहे का? नाही.
तुम्ही काय शेती करता का?
हो,
आणि ते 15 लाख रुपये देणार होते त्याचं?
नाही नाही, असं आहे, मागच्या वेळेस या सरकारने परदेशातला पैसा आणून तुमच्या खात्यावर 15-15 लाख रुपये टाकू, जनधन खाते ज्याचे नव्हते त्यांना ओपन करावं लागले, पण तसा काही फायदा झाला नाही. त्याच्यामुळे तोही रोष या सरकारवर व्यक्त करेल 19 तारखेला.
आणि इथले जे स्थानिक उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल काय म्हणणं आहे? तुम्ही आता मोदी सरकारबद्दल बोलताय, कारण निवडणूक मोदींच्या नावावर सध्या लढवली जाते, पण सुनील मेंढे असतील, प्रशांत पडोळे आहेत, नंतर बसपाचे संजय बसपाचे उमेदवार आहेत ते, त्याच पद्धतीने अपक्ष उमेदवार सुद्धा आहेत या मतदारसंघामध्ये, तर या सगळ्यांबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
असं आहे, जे <clears throat> Sunil Mendhe जे आहेत हे 5 वर्ष खासदार राहिले. असे अनेकांना माहीत नाही की आपले खासदार कोण आहेत आणि अनेक गावातून त्यांना प्रचारसभा घेता आल्या नाही. स्वतःचा आजगाव पवनी तालुक्यामध्ये तेथून सुद्धा त्या मेंढेला भगवलं आहे.
का तर त्यांनी 5 वर्ष ॲक्टिव्ह नाही राहिले म्हणून.
नाही नाही नाही, त्याचं काम कोणतंच नाही, फक्त ते ठेकेदारीमध्ये मग्न होते. आज एखाद्याना कृषी पंपाचा आहे, त्याची एखाद्या वेळ डीपी उडली समजा, एखाद्या लाभार्थ्यानं फोन केला तर कधी उचलावचे नाही.
आणि ते प्रशांत पडोळे दुसरे उमेदवार आहेत ते
तो चांगला आहे. याच्यात कसं नवीन आहे आणि त्यांना कोरोनामध्ये आपल्या हॉस्पिटल आहे त्याचा भंडाऱ्याला, त्यांना कोरोनामध्ये चांगलं काम केलं असं आहे ते.
अजून मागं पण लोक आहेत काय? पुढे या, थोडंसं पुढे या, या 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 पुढे या, या या. ठीक आहे, ते बोलतात. काय आता भंडारा गोंदिया लोकसभेमध्ये काय वातावरण आहे, काय वाटतंय की खरंच मोदी फॅक्टर इथं चालेल का, का इथलं स्थानिक उमेदवार आहे त्यांच्या नावावरती लोक मतदान करणार?
नाही, या ठिकाणी तर आता मोदी फॅक्टरी चालणार नाही, कारण लोक ह्या गव्हर्नमेंटला त्रासलेले आहेत, ग्रासलेले आहेत. कारण की जो याच्या आधी जे सुनीलजी मेंढे खासदार होते ते सर्व निष्क्रिय निष्क्रिय म्हणून खासदार होते. त्यांची ख्याती झाली आहे निष्क्रिय म्हणून. गावागावातून त्यांच्या सभा जुळून लावतात. या पालांदूरमध्ये सुद्धा आम्ही त्यांना या 4.5 वर्षामध्ये फक्त जेव्हा रथयात्रा निघाली होती त्याच वेळेस आम्ही त्यांना बघितलं होतं. त्याच्यामुळे या गव्हर्नमेंटला काँग्रेस ग्रासलेली आहे.
म्हणजे जेव्हा ते अयोध्या राम मंदिर होत होतं तेव्हा प्रोग्राम झाला होता रथयात्रेचा.
हां, तर तेव्हाच इथून त्यांनी फक्त इथं पाच मिनिट इथं थांबल्याने निघून गेले.
आणि आता जे बाकी मोठे नेते आहेत तुमच्या भंडारा आणि गोंदिया जिल्हा म्हटलं की इथं प्रफुल्ल पटेल आहेत, नाना पटोले आहेत, या माणसांचं कसं आहे काम या मतदारसंघात?
नाही, या माणसांचं बी तेवढे खास चांगलं खास काम नाही आहे. या अदानीचं ते भेल बनवलं होतं, पण त्यांनी तसंच चालू ठेवलं, पण तो बंद पाडलं. नंतर तो भंडाऱ्याजवळ आपला कोणता काय म्हणतात त्याला आपला व्हिडिओकॉन चालू केलं होतं, तो पण यांनी बंद पाडलं.
म्हणजे उद्योगधंदे आले तरी ते त्यांचं चालवता आले नाही.
नाही चालवता आले नाही आणि लोकांना रोजगार नाही देऊ शकले ते लोक.
मग आता तुम्हाला काय वाटतं, तुमच्यासाठी आता कुठला उमेदवार जो आहे त्याला तुम्हाला ॲटलिस्ट असं वाटतं की नाही ह्याला मतदान केलं तर काहीतरी बदल होते?
आता आमचा जो उमेदवार आम्ही म्हणत नाही, परंतु प्रशांतजी पडोळे आहेत, नवीन आहेत, उमदा तरुण आहे, नवीन नेतृत्व करत आहेत आणि कोरोनाच्या काळामध्ये त्यांनी बऱ्याचशा लोकांना असं म्हणजे मोफत उपचार केलं. आम्ही त्यांना लाईक करू आणि आम्ही त्यांना मतदान करू.
बरं बरं, तुम्हाला काय वाटतं आता काय चालू आहे काय? हां,
देशामध्ये सत्ता परिवर्तन होणे ही आता सध्या काळाची गरज आहे.
कारण काय तर बेकारी खूप वाढलेली आहे. येणारा हा तरुण कधीकधी तर तो चोऱ्या करेल, कारण अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरुणांना काम नाही. आमच्या भागामध्ये कुठंच मोठा उद्योग आलेला नाही आहे आणि आता इथं उद्योग व्हावं हा एक आमचा दृष्टिकोन आहे आणि त्यामुळे देशामधील सत्ता परिवर्तन व्हावी असं आपल्याला वाटतो आहे.
पण तुम्हाला काय वाटतं, इथले स्थानिक नेते अपयशी ठरलेत का जे वरती दिल्लीमध्ये बसून सरकार चालवतात ते अपयशी ठरलेत?
नाही, ते अपयशी ठरले नाही, वरूनच त्यांना त्याच पद्धतीनं ह्या ठिकाणी काम दिले जात नाही. इथले खासदार होते प्रफुल्लभाई होते, त्यावेळी हेवी मंत्री होते ते, म्हणजे त्यावेळी उड्डयन मंत्री होते, परंतु त्यांनी जो भेल कारखाना आणला आणि त्यामुळे आमच्या भागातील काही लोकं लागले असते कामाला, परंतु ते काही लागलेले नाहीत आणि तो कारखानाच मध्यंतरी बंद झाला. आता त्यामध्ये कुठं माशी शिंकले हेच आपल्याला कळत नाही. म्हणजे दृष्टिकोन काय झालं की त्यांनी जमीन घेतली लोकांकडून, लोकांनी जमीन दिलेली आहे आणि मग ती जमीन कोणाला गेली, काय गेली, कुठं गेली, आता काही पत्ताच लागलेला नाही. आणि सध्या आता तो तसाच पडलेला आहे, कारण बेकार जास्त आहेत. आता इकडे शेतकऱ्यांना पहा, शेतकऱ्यांना पाणी पाहिजे.
तुमच्या भागामध्ये पाणी तर खूप आहे, म्हणजे भंडारा गोंदिया हा तसं तर तलावांचा काय म्हणतात प्रदेश म्हणून ओळखला जातो.
शेतकऱ्यांच्या तलावांचा प्रदेश म्हटलं जातो, परंतु काय आहे, काही दिवस इथं पाणी असतो, नंतर पाणीच नसतो. आणि मग शेतकऱ्यांना काय पाण्याची आवश्यकता अत्यंत आहे, पाणी पाहिजे आहे. आता त्यामुळे पाणीही इकडे तेवढं पाहिजे पाहिजे त्या प्रमाणात नाही आहे आणि शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही आहे. शेतकऱ्यांच्या मालाला भाव पाहिजे आहेत, शेतीला पाणी पाहिजे आहे. आम्ही उमेदवार खराब म्हणत नाही, वरची नीतीच खराब आहे, वरूनच ही पद्धती चुकीची आहे. इथल्या उमेदवार म्हणून सत्ता परिवर्तन होणे ही काळाची गरज आहे आणि ह्या भागामध्ये सत्ता परिवर्तनाची लाट दिसते आहे. आता काय होते ते बघूया.
एक मिनिट, आपण अजून मागचे काही लोक आहेत त्यांच्याशी बोलूयात, इकडं बघूयात त्यांना काय म्हणायचं आहे. तुम्हाला काय वाटतं भंडारा गोंदियामध्ये या लोकसभेमध्ये काय होईल?
लोकसभेमध्ये काय झालं पाहिजे, बदल झाला पाहिजे. जे काही चुकीचे धोरण आहेत ते दुरुस्त झाले पाहिजे.
म्हणजे भाजपचा उमेदवार निवडून आला पाहिजे का नाही?
नाही, बदल झाला पाहिजे हा माझा उद्देश आहे.
नवीन माणसाला संधी दिली पाहिजे.
नवीन माणसाला संधी दिली पाहिजे.
तुमच्याकडे आता बरीच नवीन लोक उभी आहेत, बसपाकडनं आहेत, अपक्ष आहेत, काँग्रेस आहेत.
हो, सर्व
त्या माणसांना आता त्यातल्या कुठल्या तरी माणसाला संधी मिळाली पाहिजे.
हो, मिळालीच पाहिजे.
ये दादा, तू जरा समोर ये, ह्याला बोलवा, त्याला बोलवा जरा. तरुण काही पोर आहेत त्यांचे पण आपण म्हणतो. ए दादा थांब, इकडे इकडे इकडे. काय वाटतं आता भंडारा गोंदिया लोकसभेत तुला मतदान अधिकार आहे, मग आता काय भंडारा गोंदियामध्ये काय होणार, आता कोण आवडतंय तुला?
मला असं वाटते की भंडारा गोंदियामध्ये सत्तापलट झाली पाहिजे. आता हे आता आपले प्रशांतदादा पडोळे आहेत, हे नवीन उमेदवार आहेत. सुनीलदादा मेंढे जे होते त्यांच्या दोन रिझिम झालेले आहेत, एक टर्म झालेली आहे.
एक टर्म झाला.
त्यांना एकदा चान्स दिला पाहिजे. प्रशांतदादा पडोळे यांना एक चान्स दिला पाहिजे.
पण आता जे सुनील मेंढे जे आहेत, सुनील मेंढेंचं जे सध्या प्रचार चालू आहे किंवा ते मोदींच्या फॅक्टरवर मतदान मागतात, त्यांचं असं म्हणणं आहे की केंद्रामध्ये मोदी परत आले पाहिजेत, त्याच्यासाठी मला मतदान करा.
असं थोडी आहे, आपल्या भरोश्यावर आपण मतदान घेतलं पाहिजे ना. आपण मोदीचं नाव घेऊन आपण मतदान कसं कराल?
तरुण वर्गाचा मोदीचं नाव घेता बरं तडपायच्या
हो, तोच आहे ना. कारण की तरुण वर्ग बेरोजगारी खूप वाढलेली आहे.
तू काय करतो
मी आता माझ्या BSc झालं आहे मॅडम.
आणि आता जॉब?
आता जॉब मी राजू फडे विद्यालयामध्ये लिपिक.
अच्छा, काम करतोस. पण तुझं असं म्हणणं आहे की आता बदल झाला पाहिजे. बरं बरं. तर आपण काही वृद्ध लोक, त्याच पद्धतीनं काही तरुण वर्ग यांच्या आपण प्रतिक्रिया बघतोय. तर आपण जरा पलीकडे जाऊयात, रस्ता क्रॉस करून तिकडं काही माणसं आहेत का बघूया, त्यांच्या प्रतिक्रिया आपण. गाडी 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 इकडे या मावशी आहेत, मावशींचं भाजी लावायचं चाललंय. मावशी काय काय करताय?
भाजीपाल्याचं दुकान लावत आहे.
इथं काय मार्केटमध्ये दुकान आहे काय?
हो, आणखी आहे ना.
कसा धंदा कसा चालतोय?
चालते आपल्या पोटापुरता.
काय काय सरकार काय म्हणते, काम करते का?
सरकार म्हणजे ना आपले कोणते कामं करणार आहे, आपण निराधार, कारण की आपल्या इथं नोकरीवाले होते, त्याच्यामुळे आपल्याला काही मिळालंच नाही त्याचं काही बेनिफिट म्हणा का कोणता हे. आता आपलं रिटायर झाले, पेन्शन नाही काही नाही, लाईनमॅन लोकांना काही पेन्शन नव्हती.
कोण तुमचा नवरा का?
हो, माझा नवराच होता लाईनमॅन, त्याच्यामुळे आता 12मध्ये रिटायर झाला
आता परत कामाला सुरुवात.
आणि आता मी हे आपलं भाजीपाल्याचा धंदा करते.
ते मोदी म्हणतात की मला परत निवडून द्या, मोदी होतील का पंतप्रधान? कसं वाटतं तुम्हाला, ते माहिती आहेत का?
कसं वाटते तर लोकांवर आहे बा, आपल्यावर काय एकटीवर आहे ना, लोक देतील तर येतील.
पण ते मोदी माहिती आहेत का तुम्हाला?
माहीत आहे मोदी वगैरे सगळंच माहिती आहे, सगळंच माहिती आहे.
राहुल गांधी माहिती आहे का? कोण आवडतंय?
अरे मी आवडच का म्हणते, माझ्या पोटातच आहे कोण आवडते म्हणून मला हा नवरा आवडते मी असं म्हणणार नाही, बरोबर आहे. कारण की जो माझ्या मनात आहे तो मी माझ्या मनात ठेवेन.
तुम्ही 19 एप्रिलला ते असं बटन दाबणार.
हां, करणार ना, आपलं होटिंग आहे तर त्या मृत्यू याच्यामध्ये कायले जायचं, आपल्या याच्यातच करायचं.
आणि आता इथले कुठले कुठले हे आमदार खासदार आहेत तुमच्या भागात? नाना पटोले आमदार आहेत, ते सुनील मेंढे खासदार होते, येतात काही माणसं इकडं
हो येतात ना, भाषण वगैरे देतात.
कामं करायला येतात का?
कामं करायला कोण येते झालं का आता बोललो असतो ताई, आता पण जास्त बोलत नाही. नाही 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 नाही, मी नाही बोलत <laughs> कारण की आपण रफ भाषेत बोलतो, आपण काही कोणाच्या बापाला भेट नाही आहे की नाही.
अहो म्हणूनच बोलायचं असतं, भ्यायचं नसतंच.
कारण की येतात
भ्यायचं काय, भ्यायचं काय, आपल्या आपल्या जीवावरतीच आहे, भ्यायचं कशाला कुणाला?
सकाळ संध्याकाळचा तेल मीठ नेऊ शकत नाही.
का
GSTनं सर्व लोकांच्या कमरा मोडल्या आहेत.
मग आता ते.
हां, आता मोहन भाऊ तू बोल, आता मी आपलं भाजी चालवतं.
मोहन भाऊ बोलले, लय बोलले, तुम्ही बोला. थांबा जरा, थांबा थांबा, एक मिनिट थांबा तुम्ही जरा,
लय बोलला तर हे का तात्पुरतं बोलल
काहून त्या दिवशी म्हणा ना, आमचा भाजीपाला विकत नाही, काही नाही, धंदे
थांबा थांबा थांबा. नाही नाही, मला सांगा.
बापा, तर विकत नाही तर धंदे नाही तर दिसतच आहे ना लोकायला.
नाही, कमरा मोडले, GSTनं लोकांच्या कमरा मोडलं.
असू द्या भाऊ, तुम्ही बोलताय ते भाऊ बोलतायतच.
मग
तुम्ही मला सांगा की ह्यातनं भागतं का?
आम्हाला तर मोदी नको असं वाटतंय.
नाही भागत, पण आता का करावं, खाली राहून पोरगं खाली आहे.
म्हणून तुम्हाला मतदान करून ते बदलू शकता तुम्ही.
हो, आता पाहू ना, आता नवीन नवीन काय ते ते बघू, नाही का?
चालतंय, बरोबर.
नवीन काय ते ते बघू. जुन्याला जुन्या, जुन्याला जुन्या, का करायचं आहे जुनं जुनं, नवीन आणायचं नाही तर बाई बाई आता मी येतो, झालं काम झालं माझा, झव आपला आजावाला तो हिशोब नाही चालत. कारण की नेते लोकांचं तेच आहे, कामापुरतं राम राम हाय हाय बाय बाय, बरोबर आहे. आणि मग काम झाल्यावर हां बघू मग याल माझ्या PSCन भेटाल, बरोबर आहे. असं आहे. आज 66 वर्ष भरून मला 67 लागलं तरी माझा महिना चालू नाही, बरोबर आहे. आता तो का म्हणते, घर पाहायला येऊन दार पाहायला येऊन. आजकाल कोणाचे घरं नाही आहे स्लॅबचे, खोपड्या राहिल्या का? नाही राहिल्या ना. गरीब गुंडाचे सगळेच आता स्लॅबचे झाले.
तुम्ही कसल्या घरात राहता?
आम्ही स्लॅबच्याच घरात राहतो. म्हणलं साहेबाले 2 हत्ती आहे, एक हुट आहे, मराखटीत बांधले आहे, 2 JCB आणि 2 फोर व्हीलर आहे, येऊन बघा मा घर कसं आहे तर. अरे बोलायला काय आहे तिथं, बरोबर आहे. तुम्हाला हसा येत असेल बाई, काय काही नाही आहे. <laughs> आज गाई ढोरं पोसायला गेलं तर एवढंसं बच्चा मागते 1000ले आहे ना.
होय,
पालन पोषण कराल तर तो म्हणते 600 देऊ 800 देऊ, का करणार आहे त्याच्यात? एवढं पोरगं शिकून आहे तर काही का खाली काय मग? आता नोकऱ्याच नाही तर आमच्या आदिवासी लोक आले तर का करावं?
आदिवासी लोकांसाठी नेते काय करत नाहीत असं म्हणायचं.
हो, काही नाही आहे. ते मोठाचं मोठाचं पैसा फेक ना तमाशा देख, जिधर नोट तिधर होट, ऐसा काम चल रहा है.
तुम्ही नोटा घेऊन नाही ना करत मतदान?
नाही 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 नाही, एखाद्यानं म्हणावं कानाखाली काढतो, तेही आपलं वय.
मावशींनी खूप तिखट शब्दांमध्ये खरं तर सगळ्यांनाच सुनावलंय. सगळ्याच नेत्यांविषयीचा रोष जो आहे तो काम न केल्यामुळेचा हा रोष आहे की फक्त लोकांमध्ये. काका, काय वाटतं तुम्हाला, काय आता भंडारा गोंदिया लोकसभेमध्ये काय चालू आहे? लोक प्रचंड पोटतिडकीनं बोलतायत.
आता ते मेंढीने कामं नाही केले म्हणतात लोक.
तुम्हाला काय वाटतं, तुमचं पर्सनल काय म्हणणं आहे?
परत मी तर ओरिजिनल BJPचा माणूस आहे.
मग तर तुम्ही बोललंच पाहिजे.
<laughs> आता पहा काय होतं ते माहीत नाही, पण लोकांचा कौल पंजाकडे जास्त आहे.
तुम्ही भाजपचे आहात पण तुमचं म्हणणं आहे पंजाकडे कौल आहे.
लोकांचा, माझा नाही. नाही.
नाही नाही नाही, लोकांचंच मी म्हणते, कारण तुमचं ऑब्झर्वेशन आहे ना ते.
हां.
पण का लोक एवढी का चिडून आहेत लोक मेंढेंवर, भाजपवर?
भाजप मेंढे आला नाही म्हणतात इतक्या 5-10 वर्षात, 5 वर्षात काम नाही केलं म्हणतात लोकांचं.
मग तुम्हाला काय वाटतं, खरंच मी भाजपचा कार्यकर्ता म्हणून नाही, एक सामान्य माणूस म्हणून खरंच परिवर्तन व्हायला पाहिजे का?
परिवर्तन व्हायला पाहिजे, पण BJP सरकार यायला पाहिजे.
लोक फार फार टॅक्टिकली बोलतात. लोक परिवर्तन व्हायला पाहिजे पण भाजपचं सरकार यायला पाहिजे. इकडं अजून बघूयात आपल्याला काही माणसं भेटतात का. मावशी पळत पळत कुठं आल्यात? नाही तिकडं चाललं, त्यांना बस पकडायची वाटतं. हा हा नाही नाही, आम्ही पश्चिम महाराष्ट्र, पुणे, सातारा, आम्ही हे सगळं कव्हर करायला आलोय.
तुम्ही भंडाऱ्याचे का?
काका, काय वाटतं भंडारा गोंदिया लोकसभेमध्ये काय कुणाची हवा आहे, कोण येणार निवडून?
परिस्थिती मोठी खराब आहे बाई. हां, कारण की मोदीची गॅरंटी पण ते मोदी सरकार थोडी आहे.
मोदींची गॅरंटी नाहीये?
हां, नाही आहे मोदी.
का वाटत नाही गॅरंटी?
हां, रेट बरोबर नाही, धानाला रेट नाही आहे, हे नाही आहे, ते नाही आहे. मजुरीला धान परवडत नाही, इकडचा धानाचा एरिया आहे, उद्योग नाही आहे. हे सगळ्या गोष्टी आहेत. 2, 4, 5 वर्षापासून तो आता 10 वर्ष झाले ते भेलचा कारखाना घेऊन ठेवला आहे, अजून काही इकडला कारखाना तिकडे नेला आहे. याच्यामुळे आणि पुरा बेरोजगार खाली आहेत, शिकले सवरले लोक पुरे. अजून.
आत्ता आपण ह्या ज्या सगळ्या परिसरामध्ये फिरलो तिथं तुम्हाला सातत्याने एकच मुद्दा रिपीटेडली ऐकायला मिळाला असेल, तो म्हणजे उद्योगधंद्यांचा. जे कारखाने आणि उद्योग इथले बंद पडलेत त्यामुळे लोकांचा जो आहे तो प्रचंड राग आहे. मोदींची गॅरंटी किंवा इथल्या खासदारांनी जी काही आश्वासनं दिली होती ती आश्वासनं पूर्ण झाली नाहीत असं म्हणणं आहे. बाकी भाजपच्या कार्यकर्त्यांचं किंवा भाजपला फॉलो करणाऱ्यांचं मात्र असं म्हणणं आहे की परिवर्तन झालं तरी सरकार मात्र भाजपचंच आलं पाहिजे. आणखी एक गोष्ट म्हणजे इथल्या महिला ज्या आहेत त्यासुद्धा आक्रमकपणे आपल्याला बोलताना इथं दिसत आहेत. तर साधारणतः भंडारा गोंदिया लोकसभेमध्ये यंदा जरी आपल्याला भाजपची प्रचार यंत्रणा वगैरे सक्षम दिसत असली तरी नवख्या उमेदवाराला चान्स दिला पाहिजे असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. मग तो नवखा उमेदवार काँग्रेसचा असू शकतो, बसपाचा असू शकतो, वंचितचा असेल किंवा मग अपक्ष उमेदवार जे उभे आहेत त्यांना सुद्धा. तर बाकी आपण बघूयात आता इथनं पुढं आपल्या पुढच्या लोकसभा मतदारसंघाकडे आपण जाणार आहोत. पण तोपर्यंत हवा कोणाची हा आमचा bolbhiduचा कार्यक्रम तुम्ही निश्चितपणे बघत राहा. या कार्यक्रमाबद्दलची तुमची मतं आम्हाला कळवा आणि हो, आम्ही तुमच्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघात येणार आहोत. त्यामुळे जे काही कमेंट्स करतायत सगळे आमच्याकडे या, आमच्याकडे या, तर आम्ही तुमच्यापर्यंत निश्चितपणे पोहोचणार आहोत. पण तोपर्यंत bolbhiduला सबस्क्राईब करा आणि bolbhidu बघत राहा.